नमस्कार बालमित्रांनो, Learn With Shailajaमध्ये सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे Unity is strength, म्हणजेच एकता हीच शक्ती. An old man lived with his four sons in a village. एका गावात एक म्हातारा आपल्या चार मुलांसह राहत होता. The old man was worried. म्हातारा चिंतेत होता. His sons were always quarreling with each other. त्याची मुले नेहमी एकमेकांशी भांडत असत. They would never agree on any point. त्यांचे कोणत्याही मुद्द्यावर कधीच एकमत होत नसे. The old man had tried telling them many times to avoid fighting. भांडणे टाळण्यासाठी त्या म्हाताऱ्याने त्यांना अनेकदा सांगण्याचा प्रयत्न केला होता. But his sons would not listen to him. पण त्याची मुले त्याचे ऐकत नसत. They would fight for everything. ते प्रत्येक गोष्टीसाठी भांडत असत. One day he called his four sons. एके दिवशी त्याने आपल्या चार मुलांना बोलावले. He gave them a small bundle of sticks and asked them to break the bundle into two. त्याने त्यांना एक काठ्यांची छोटी मोळी दिली आणि त्या मोळीचे दोन तुकडे करायला सांगितले. "It's so easy," said the eldest son. मोठा मुलगा म्हणाला, "हे खूप सोपं आहे." He took the bundle and tried to break it. त्याने मोळी घेतली आणि ती तोडण्याचा प्रयत्न केला. He was surprised that the sticks in the bundle remained unbroken. मोळीतील काठ्या तुटत नसल्याचे त्याला आश्चर्य वाटले. He used more force. त्याने अधिक बळाचा वापर केला. He tried again and again. त्याने पुन्हा पुन्हा प्रयत्न केले. But the bundle of sticks did not break. पण काठ्यांची मोळी तुटली नाही. He gave up. त्याने हार मानली. Then his brothers tried to break the bundle of sticks. त्यानंतर त्याच्या भावांनी काठ्यांची मोळी तोडण्याचा प्रयत्न केला. They tried hard, but they too could not succeed. त्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांनाही यश आले नाही.
Their father smiled and asked them to untie the bundle. त्यांचे वडील हसले आणि त्यांना मोळीची गाठ सोडण्यास सांगितले. Now the sticks were separated. आता काठ्या वेगळ्या झाल्या होत्या. He gave each brother a single stick and asked them to break it. त्याने प्रत्येक भावाला एक काठी दिली आणि ती तोडण्यास सांगितले. Each of the sons took a stick in hand. प्रत्येक मुलाने हातात काठी घेतली. In no time the sticks were bent and broken. थोड्याच वेळात काठ्या वाकून तुटल्या. A single stick is easily broken. एक काठी सहज तुटते. If four sticks come together, it is impossible to break them. चार काठ्या एकत्र आल्या तर त्या तोडणे अशक्य आहे. If you are united, help each other and live in friendship, you will be stronger than any enemy. जर तुम्ही एकजूट असाल, एकमेकांना मदत कराल आणि मैत्रीने राहाल, तर तुम्ही कोणत्याही शत्रूपेक्षा बलवान व्हाल. But if you are divided among yourselves and fighting, you will be as weak as the single stick in that bundle. पण जर तुम्ही आपापसात विभागून भांडत राहिलात, तर तुम्ही त्या मोळीमधील एका काठीसारखे कमकुवत व्हाल. Remember, united we stand, divided we fall, said the old man, giving his sons a meaningful look. लक्षात ठेवा, एकजुटीने आपण उभे राहतो, विभागले गेलो तर खाली पडतो. तो म्हातारा आपल्या मुलांकडे अर्थपूर्ण नजरेने बघत म्हणाला. This time the brothers learnt a lesson. यावेळी भावांनी धडा शिकला. They stopped fighting with each other. त्यांनी एकमेकांशी भांडणे बंद केले. They started to work together as a team and that really helped them. त्यांनी एक संघ म्हणून एकत्र काम करण्यास सुरुवात केली आणि यामुळे त्यांना खरोखर मदत झाली.
Moral of the story: When we work together, we become stronger. गोष्टीचे तात्पर्य, जेव्हा आपण एकत्र काम करतो तेव्हा आपण मजबूत होतो. तर बालमित्रांनो, आज आपण Unity is strength, एकता हीच शक्ती ही गोष्ट पाहिली. जर गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.